नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग. कसे आहात? तर मंडळी बघू शकता, तर आम्ही चाललेलो आहे निगडी येथे फ्लावर एक्झिबिशन बघायला. तर भैया पण येणार आहे आमच्यासोबत, भैया आणि आरवी. तर भैया बघा रेडी होऊन बसलेला आहे, पॅन्ट शर्ट बूट घालून. आणि आम्ही आत्ता जस्ट रेडी झालेलो आहे. आणि आरवी पण, आरवी आहे कुठं आहे आरवी? तो आरवी पण आलेली आहे. तर बघा आरवी आणि भैया अशा पद्धतीने आमचे रेडी झालेले आहेत. तर आम्ही चाललेलो आहे फ्लावर एक्झिबिशनला. तर तुम्हाला ही मंडळी बघू शकता, आरवी भैया आमचे गॉगल घालून बसलेले आहेत, कारण बाहेर जायचं आहे म्हणल्यानंतर गॉगल मागतात. तर त्यांनी गॉगल मागितलेला आहे. आरवी वरती बघ पिल्ल्या भैयो. तर बघा सर्वांनी माझ्याकडं, आरवी भैया, भैया इकडे बघ, हाय कर, हाय आरवी, हाय कर. हा रेड, तुझा ब्ल्यू, त्याचा रेड, वेगवेगळे गॉगल ना. भैयाचा लेड आहे, लेड लेड लेड, आणि आलवीचा ब्ल्यू. ओके. तर मंडळी जाता जाता आम्ही डब्बा आणला होता दळणाचा, तर तिथं टाकलेला आहे. तर बघू शकता वजन वगैरे करायला लागलेलं आहे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की लगेचच तुम्हाला करून देतो. बघूया आता काय करतात.
कडू लागते म्हणतात ना.
कडू लागते.
सांगितल्याप्रमाणे बघा लगेचच काकांनी आमचा डब्बा घेतलेला आहे दळायला. तर बघू शकता आरवी बघा एकदम क्युरियस होऊन बघायला लागलेले आहे, कारण तिला पहिल्यांदाच मी आणलेला आहे दळणाचा डब्बा टाकताना. तर प्रत्येक वेळेला डब्बा असल्यामुळे आरवीला मी घेऊन जात नव्हतो. तर आरवी मंडळी बघा डबा ठेवण्यापर्यंत भैयाचा नंबर होता. तर आता आरवी पुढे बसलेले आहे. तर आरवी बघू शकता मंडळी, लहानपणी तर मंडळी माहीतच असतं की दोघांना पण पुढं बसायला आवडतं, लहान मुलांना एकदम भारी वाटतं. तर मंडळी बघा आम्ही जवळपास लोकेशनच्या जवळ पोहोचलेलो आहे. निगडी प्राधिकरण येथे हे फंक्शन आहे. तर बघू शकता निगडी प्राधिकरणचा एरिया जो आहे तो एकदम सुसज्ज आहे, तुम्हाला लक्षात आलाच असेल. बस आता सांग मला.
सांगतो, राईट घ्यायचं आता इथं.
अरे राईट म्हणजे कोणतं? त्या हातात. हा हात. चला आता राईट साईडला जाऊया आपण. ओके. तर मंडळी एंट्री जी आहे ती इथून आहे बघा. तर एंट्रीवरतीच बघा आरवी भैयाचं जोकर आहेत. तर जोकर बघा, एक निळा जोकर आहे, एक लाल जोकर आहे. सर्वांना हाय बाय करत आहे. तर ब्लॅकवाला पण चार्ली चॅपलिन पण आहे मंडळी. तर आता आम्ही आत चाललेलो आहे. आजचं जे फंक्शन आहे ते म्हणजे फ्लावर एक्झिबिशन आहे. तर एंट्रीलाच आम्हाला विठुरायाची मूर्ती दिसलेली आहे. खूप सुसज्ज आणि सुरेख एकदम सजावट केलेली आहे. आणि इथंच प्रत्येक ठिकाणी वापर हा फुलाचा केलेला आहे. बघू शकता आम्हाला मोह काय आवरलेला नाही, कारण जिकडं बघेल तिकडे फुलंच आहेत. तर आम्ही सेल्फी वगैरे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आर्य बाया बघा फुलं बघून एकदम खुश झालेले आहेत आणि प्रत्येक फुलाचं त्यांना नाव जे शिकवलं होतं ते इथं बोलून दाखवायला लागलेले आहे. आता फ्लावर एक्झिबिशन म्हणल्यानंतर सगळे फ्लावरच असणार. तर बघा खूप व्हरायटी फ्लावर आहेत, वेगवेगळ्या कलरचे आहेत आणि वेगवेगळ्या जातीचे फ्लावर्स आहेत.
तर बघू शकता इथं गुलाब जे आहे ते जे फुलं आम्ही कधीच बघितले नाही तर ते सगळे फुलं इथं बघायला मिळणार आहेत. हे मारीगोल्ड जे आहे ते हे पण बघू शकता, हे कुठेही अवेलेबल असतात. पण बाकीची जी फुलं आहेत ते तुम्हाला
शॉपिंग
किती फ्लावर आहेत बघ, वेगळे वेगळे.
हे डेली आहे. आरवी, हे कुठलं आहे? डेली. ते मारीगोल्ड, येलो कलरचं मारीगोल्ड, रेड कलर पण डेली आहे.
भैया कोणता आहे रे? मारीगोल्ड आहे का?
डेली आहे ते मारीगोल्ड.
बसून काय? तर आरवी भैयाला सगळ्यात भारी हिथं आवडलेलं आहे, कारण त्यांचा आवडीचं आहे. इथं बघा बेबी, इथं बघा बेबी नमस्कार करत आहे. इथं बेबी बघा एन्जॉय करते. म्हणजे प्रत्येक प्रतिकृती लावलेली आहे बाळाची. तर आता आम्ही पुढं थोडं पुढच्या सेक्शनमध्ये चाललेलो आहे. बघू शकता प्रत्येक जणाची गर्दी बघा किती आहे फोटो काढण्यासाठी. इथं बघू शकता आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तर त्यांचीही प्रतिकृती खूप छान इथं केलेली आहे. तर मी आणि भैया इथं बघा फोटोज काढत होतो, तर माझे पण फोटो काही काढलेले आहेत.
आरवी, फुलं हे झाली बघ, खराब झाली.
मंडळी येताना आम्हाला असं वाटलं की इथं कोणी येत नसेल, फ्लावर एक्झिबिशन आहे. तर बघू शकता मंडळी खूपच गर्दी आहे इथं. तर मी प्रत्येक बाजूला कॅमेरा थोडा फिरवून दाखवतो तुम्हाला. इथं ॲक्च्युली फ्लावरच्या इथं जास्त लोक नाही आहेत का. भैया कोणतं फ्लावर आहे ते? कोणतं आहे ते? आबा इथं इथं पुढे या. आबा हे बेबी फ्लावर, इकडली फ्लावर बघू. आता फ्लावरचा जो सेक्शन आहे त्याच्यामधून आम्ही थोडंसं बाहेर येत आहोत, कारण बाहेरचा पण एरिया तुम्हाला दाखवतो. इथं बघा खायला खूप आहे. तर आरवी भाईची चालू आहे मज्जा, त्यांचे त्यांना उभा केलेला फोटो काढण्यासाठी पण उभा राहत नव्हते, तर मग आम्हीच फोटो काढायला सुरुवात केलेली आहे. कारण लहान मुलं असतात ना, तर फोटो काढायच्या वेळेस बरोबर ते इकडे तिकडे बघतात, त्याच्यामुळे आम्ही फोटो थोडं काढून घेतलेले आहेत. तर तुम्हाला प्रत्येक एरिया मी दाखवत आहे मंडळी. तर बघू शकता मागचा एरिया कसा आहे, फुलांना पूर्ण गजबज झालेले आहे, माणसांची पण खूप गर्दी आहे. आम्ही बाहेरच्या साईडला आलेलो आहे आणि बाहेर पण फुलंच फुलं आहेत ॲक्च्युली. आणि एका बाजूला जे आहे ते खाण्यापिण्याचं सगळं केलेलं आहे स्टॉल वगैरे. तर बघू शकता मी पूर्णपणे फिरवून तुम्हाला दाखवतो मंडळी. तर बघा मंडळी, अशा पद्धतीने हे फ्लावर एक्झिबिशन दरवर्षी होतं, ह्या वर्षी खूपच चांगलं केलेलं आहे.
जाताना आम्ही बघत आहे की प्रत्येकजण इथं थोडी ना थोडी फुलाच्या कुंड्या विकत घेत आहेत आणि आपल्या घरी वगैरे लावायला वगैरे. प्रत्येक जणांच्या हातामध्ये कुंड्या 2-3 तर आहेतच मंडळी, बघू शकता तुम्ही. तर मंडळी हे जे आहे ना इथं गाण्याचा पण कार्यक्रम आहे आणि बक्षीस पारितोषिक वगैरे जे आहेत ते इथं होणार आहे. आणि मृणाल कुलकर्णी जे आहेत त्याही मॅम इथं येणार आहेत थोड्याच वेळामध्ये. तोपर्यंत सिंगिंगचा कार्यक्रम चालू आहे मंडळी, एन्जॉय करा तुम्ही पण. तर हे जे गाणे म्हणत आहेत ते इतकं भारी म्हणत होते ना की गाणे याच्यात दाखवता येत नाही, कॉपीराईट वगैरे म्हणजे जे काय होऊ शकतं प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मी दाखवत नाही आहे. त्याच्यामुळे थोडं थोडं मी बोलत आहे याच्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला माझाही आवाज येईल आणि सिंगिंगचा पण आवाज येईल. पण खूप खूप भारी गाणे म्हणत होते. तर आम्ही इथं बसून गाणे यांचे ऐकतो. तर हे भैया आरवी बघा मंडळी, भैया आरवी बसला आहे दोघं
अभी कोई पहली मंजिल तुम तो अभी से घबरा गए,
बघत आहे. मंडळी भैया आरवी बघा किती मग्न झालेले आहेत, त्यांना पण इतकं भारी वाटायला लागलं होतं कारण गाणे म्हणताना. तर समोर पप्पा कोण म्हणतंय गाणे म्हणून विचारत होते मला. तर मंडळी अशा तऱ्हेने हे कार्यक्रम जे आहे ते इथं चालू आहे. आणि बाजूला बघा परत आम्ही दुसऱ्या सेक्शनकडे आलेलो आहे. इथं बघा किती छान केलेलं आहे, इतकी गर्दी आहे ना माणसांची, तर तुम्ही बघू शकता. आणि फुलंच फुलं दिसतात, त्याच्यामुळे मन पण प्रसन्न प्रसन्न वाटत आहे. आरवी भैयान पण खूप एन्जॉय केलेला आहे, कारण अजून पण त्यांचा एन्जॉय चालू आहे. सर्वात महत्त्वाचं मंडळी म्हणजे हे प्रत्येक वर्षी फ्लावर एक्झिबिशन होतं आणि हे ठिकाण जे आहे ते थोडंसं वेगवेगळ्या ठिकाणी होऊ शकतं, पण हे एक्झिबिशन जे आहे ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दरवर्षी होतं. मी ह्याच्या आधी पण हे फ्लावर एक्झिबिशन मी बघितलेलं होतं, तर ह्या वर्षी पण मी आरवी भैया आणि प्रियाला घेऊन आलेलो आहे. तर इकडं बघू शकता हे दुसरं सेक्शन आहे मंडळी, ह्याच्यामध्ये पण बघा कुंड्या वगैरे जे आहेत ते ह्यामार्फत इथं सगळं दाखवलेलं आहे. आणि इथं जे आहे ते डिझायनिंग केलेले आहेत, त्याची नावं वगैरे जे फ्लावर आहेत त्याची पण दिलेले आहेत. उठ बाळा, उठ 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 उठ, पुढं जायचं आपल्याला. बेटा काय रे ते, काय आहे ते? फ्लावर आहेत, फ्लावर, खूप सारे फ्लावर आहेत ना.
हे बटरफ्लाय काढायचं थोडं.
पाठीमागं जिथं मंडळी कार्यक्रम चालू आहे तिथं बघा सिंगिंगचा आवाज इथं पण येत आहे. तर आरवी भैयाचे मी फोटो काढलेले आहेत. तर इथं बघा फुलपाखरू वगैरे तयार केलेलं आहे आरवी भैयासाठी खास. आणि इथं बघा डेकोरेशन पूर्ण फुलाचं आहे, प्लांटपासून हे सगळं केलेलं आहे. तर इथं आम्ही खूप सारे फोटो काढलेले आहेत, खूप सारे जे आहे ते छोटे छोटे व्हिडिओ केलेले आहेत. परत आपल्याला महाराजांचं दर्शन झालेलं आहे, विठुरायाचंही दर्शन झालेलं आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की प्रत्येक ठिकाणी जे फ्लावर आहे त्याची सजावट नाही आहे, तर प्रत्येक ठिकाणी आपली देवी देवता लावलेले आहेत आणि एक संदेश देण्यासाठी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या अशा काही गोष्टी ठेवलेल्या आहेत, असे काही कोट्स तिथं ठेवलेले आहेत की ते बघितल्यानंतर वाचल्यानंतर त्याच्यातून एक संदेश सर्वांना जातो. तर मंडळी आता आम्ही पुढच्या सेक्शनला जाणार आहे, पण आरवी भैया बघा तिथंच बसलेले आहेत, कारण त्यांना चालून चालून कंटाळा आलेला आहे, कारण आम्ही त्यांना वरती घेतलेलंच नाही आहे, कारण त्यांना खाली बसून पळायला जागा आहे म्हणून आम्ही सोडलेलं आहे, कारण इथं काही गाड्या वगैरे काही येणार नाहीत ना, तर त्याच्यामुळे खाली सोडलेलं आहे. तर बघा त्यांचे पाय दुखायला आलेले आहेत, मुलं दमली पाहिजेत, पळली पाहिजेत, तर त्याच्यासाठी आम्ही त्यांना सोडलेलं आहे मोकळं. फक्त लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे.
आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने.
प्लांट तुम्हाला बघून मंडळी लक्षात आला असेल की हे कधी बघितलेलेच नाही आहेत. काही गोष्टी बघितलेल्या थोड्याशाच इथं मला जाणवल्या, बाकी सर्व गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्याच आहेत, कारण हे कुठंच बघायला मिळत नाही आहेत. जे आहे ते मंडळी बघू शकता, हे जे आहे ते पूर्ण नदी वगैरे दाखवलेले आहेत, तळं वगैरे, त्याच्यामध्ये बोट्स वगैरे आहेत मोठ्या मोठ्या रंगीबेरंगी, आणि घर आहे मस्तपैकी. महाराजांचं जे आहे ते आपल्याला प्रत्येक ठिकाणी दर्शन होतंय, कारण मी तुम्हाला सुरुवातीपासून दाखवतोय, खूप ठिकाणी महाराजांची मूर्ती आहे आणि महाराजांचं दर्शन आपल्याला प्रत्येक ठिकाणी इथं झालेलं आहे. तर मंडळी इथं बघू शकता, आरवी आणि भैयाला दिसलेले आहेत, हे वेगळंच काहीतरी बटरफ्लाय सारखं आहे. तर आरवी भैया परत अजून इथं आलेले आहेत, कारण त्यांना इथंच यायचं होतं, कारण त्यांना ते खूप आवडलेलं, त्यांना ते बोट वगैरे बघून, पाणी वगैरे बघून एकदम भारी वाटत होतं. तर परत आम्ही पुढच्या सेक्शनकडे मंडळी आता आम्ही निघणार आहोत, कारण इथं बघून इतका कंटाळा आलेला आहे की प्रत्येक ठिकाणी जायला तिथं वेगवेगळ्या जातीची फुलं आहेत, कलरची फुलं आहेत. इथं बघू शकता मंडळी, आपल्याला जे हार आपण बनवतो किंवा माळ बनवतो, गजरा बनवतो, वेणी बनवतो जे म्हणतो ना आपण, तर त्याचं हे ह्यांनी इथं एक मॉडेल दिलेलं आहे की हे हा पण बघू शकता पुष्पगुच्छ आहे. तर सजावटीमध्ये ज्या गोष्टी केल्या जातात त्या सर्व गोष्टी आहेत. इथं बघू शकता हे जे आहेत ते रोज आहेत, पण ह्या जे रोज आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, वेगवेगळ्या कंट्रीमधले रोज आहेत मंडळी. तर ते बॉटल ठेवलेले आहे, बॉटलवर
अनेक सिरियल, अनेक चित्रपट, रिको टर्बरीच्या ब्रँड अँबॅसेडर तुम्हाला अनेक अनेक त्यांना तुम्ही चित्रपटात पाहिलं, त्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. सन्माननीय आमदार ताईंचं इकडे स्वागत आहे. सन्माननीय अतिरिक्त आयुक्त साहेबांचं देखील स्वागत आहे.
चला काय रे भैया, काय आहे ते भैयू, काय आहे, काय आहे बाळा? अरे हे काय रे, फ्लॉवर आहेत रे. <laughs> फ्लावर नको. अरे बापरे, आपण घेऊन जाऊया घरी, हे घेऊन जाऊया की घरी? चला पिशवीत बांधून घेऊन जाऊ आता. खूप चांगले चांगले फ्लावर आहेत, घरी.
मी सुरुवातीलाच मंडळी म्हणलेलं की कार्यक्रमासाठी जी सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे आपल्या मराठी सिनेमामधली मृणाल कुलकर्णी जे आहेत त्या मॅडम आलेल्या आहेत, त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. मंडळी तुम्ही बघू शकता. तर मी त्यांचं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण मला थोडासा शूट करता आलेला आहे. तर डायरेक्टली पुढे गेलेले आहेत, कारण खूप गर्दी आहे तुफान इथं. तर बघू शकता पुढं स्टेज वगैरे सजावट वगैरे केलेली आहे. तिथं बक्षीस बघू शकता मंडळी, जे पारितोषिक देणार आहेत ते पूर्ण लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत.
प्रसिद्ध अभिनेत्री मृणालजी कुलकर्णी मॅडम यांच्या ठिकाणी आगमन.
एक जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. महाराष्ट्र विधान परिषदेच्या सन्माननीय आमदार उमाताई खापरे मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे ख्यातनाम अभिनेत्री मृणाल कुलकर्णी मॅडम या देखील या कार्यक्रमासाठी आल्या, त्यांचं देखील आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी ज्यांच्या विभागाचा हा कार्यक्रम आहे त्या विभागाचे सन्माननीय प्रमुख आदरणीय उमेशजी मान्यवरांना विनंती, कृपया आपण मंचावर यायचे. संभाजी बारणे साहेब, श्री हिरामणजी भुजबळ साहेब, श्री सुरेश वाडकरजी या सर्व.
तर मंडळी बघू शकता तुम्ही आता मान्यवरांचा जो आहे तो कार्यक्रम इथं चालू झालेला आहे, म्हणजे की स्वागत केलेलं आहे सर्वांनी.
प्रदीपजी जांभळे पाटील साहेब यांचं स्वागत उद्यान विभागाचे सन्माननीय उमेशजी ढाकणे साहेब हे करतील.
भैया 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 बघायला आला, कॉन्सन्ट्रेटेड भैया बघायला आला. तर मंडळी बघू शकता आम्ही पण इथं बसलेलो आहे, कार्यक्रम बघा. तर मंडळी लांबून आरवी भैया उड्या मारत होते जोकरला वगैरे बघून. तर आता जवळ आल्यानंतर फोटो काढायला चला म्हणल्यानंतर नाही म्हणायला आलेले. मग मी आरवीला उचलून घेऊन गेलेलो आहे, तरी रडत होती, तरी पण मी फोटो काढलेले आहेत. मंडळी बघा सर्वांची गर्दी आहे, लहान मुलं वगैरे येत आहेत आणि फोटो काढत आहे. खूप छान डेकोरेशन केलं होतं त्यांनी.
या हॉलची निर्मिती करण्यात आली.
काळजाई महोत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित आदरणीय आमदार खापरे मॅडम.
चार्लीची आपलीच भारी. तर मंडळी आम्ही जोकरच्या तिथून मज्जा करून खूप सारे आलेलो आहे. आरवी भैयानं खूप मज्जा केलेली आहे तिथं. तर आता आम्ही आलेलो आहे पुढच्या सेक्शनला. इथं बघू शकता कोणतं तरी नाव काढलेलं, ॲक्च्युली आम्ही बघितलं नाही कारण ते दिसत नव्हतं. इथं परत महाराजांचं दर्शन झालेलं आहे. तर आरवी भैयाला मी नमस्कार करायला सांगितलेला, तर आरवी भैया दोघांनी नमस्कार केलेला आहे. आम्ही फोटो काढलेले आहेत महाराजांच्या सोबत. तर आता आम्ही पुढच्या जो सेक्शन आहे तिथं गेलेलो आहे. तर आरवी बघू शकता मंडळी पुढच्या सेक्शनमध्येच जाऊन उभं राहायचं. इथं बघू शकता तबला वगैरे जे आहे ते वाजंत्री वगैरे जे आपण वाजवतो लग्नामध्ये किंवा कार्यक्रमात ते सगळं होतं तिथं. तर भैया बघा खुश आहे कायम. थांब थांब त्यांचं होऊ दे ना. तर मंडळी इथं बघू शकता फोटो काढायला पण नंबर लागलेले आहेत, कारण इतकं भारी डेकोरेशन होतं. इथं बघा बटरफ्लाय फुलपाखरं वगैरे काय काय केलेलं आहे. तर फोटो काढून आमचा झालेला आहे. तर आरवी भैया वगैरे पुढं आलेले आहेत. तर आता पुढं आल्यानंतर बघू शकता इथं.
तर इथं बघू शकता, फुलं जे आहेत ते फुलांपासून फक्त रांगोळी काढलेले आहे मंडळी. तर खूप छान रांगोळ्या काढलेल्या आहेत. तर मला वाटतं की हे आदल्या दिवशी किंवा आधी 4-5 दिवसच हे काम चाललं असणार आहे. कारण आरवी बघा, आरवी रांगोळी जी आहे ती विस्कटण्याचा प्रयत्न करत होती, पण आम्ही त्यांना, कारण इथं प्रत्येक लहान मुलं त्याच्यावरून जाण्याचा प्रयत्न करत होते. विठू माऊलीची पण आहे इथं मूर्ती रांगोळीपासून केलेली आहे. आपले बाप्पा पण आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे केलेलं आहे तर एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे, मला एवढंच दिसलेलं आहे इथं. तर खूप चांगला कार्यक्रम हा होता आणि फ्लावर एक्झिबिशनच फक्त नव्हतं झालेलं, तर इथं फ्लावर एक्झिबिशन पण झालं. त्याच्यानंतर काही संदेश दिला होता, माहिती दिली फुलांची, खरेदी करण्यासाठी पण फुलं होती, आपण खरेदीही करू शकतो. मंडळी, आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.